नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मातोश्रीवर पक्षप्रवेशाची लगबग, ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याची मोठी चर्चा. पक्षप्रवेशाने मातोश्री गजबजली. नेमकं काय घडलं, काय आहेत पुढील समीकरणे? राज्याच्या राजकारणात शिंदे बॅकफूटवर, ठाकरेंची मात्र जोरदार बॅटिंग. पक्षप्रवेशाची सरबत्ती वाढवते ठाकरेंचं बळ, होणार आगामी निवडणुकांसाठी मोठा फायदा. काय आहे सविस्तर, नक्की जाणून घेऊया. भाजप आणि स्वार्थ हे समीकरण कुठेतरी सत्यात दिस येताना दिसत आहे आणि याचा मोठा अनुभव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना येताना दिसत आहे. सत्तेची पोळी भाजून घेण्यासाठी भाजपने दोन वर्षापूर्वी शिंदेंना सोबत घेऊन मुख्यमंत्री पदाची धुरा जरी एकनाथ शिंदेंच्या हाती दिली होती, मात्र भविष्यातील राजकारणाचा विचार करूनच देवेंद्र फडणवीस यांनी ही रणनीती आखली असावी यामध्ये तीळ मात्र शंका नाही. अर्ध्या हळकुंडाने पिवळा होणे अशी गत शिंदेंची झाल्याने सत्तेमध्ये भाजपने आपल्याला घेतलं खरं, परंतु पुढे तोच भाजप पक्ष आपला गेम करणार याचा विचार मात्र उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केला नसावा. त्यामुळे सद्यस्थितीत ही परिस्थिती निर्माण झाली आहे. भंडारा तिकडे उदो उदो असं म्हटलं जातं, मात्र हेच आता शिंदे सेनेचे नेते जेव्हा भाजपमध्ये पक्षप्रवेश करतात त्यामुळे या विधानाची सत्यता समोर पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीत बंद पडत असलेल्या शाखा, नेत्यांचे होणारे भाजपमध्ये पक्षप्रवेश यामुळे शिंदेंना एक प्रकारे उतरती कला लागली नाही ना असं प्रश्नचिन्ह निर्माण होतं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ठाण्यात असणारी चौदा गावं नवी मुंबईला जोडण्यात जरी यश आलं असलं तरी भाजपचे आमदार आजही शिंदेंना शह घेण्या शह देण्यास सज्ज आहेत. ठाण्यातील नवी मुंबईत शिंदेंनी तयार केलेली क्रेज कुठेतरी कमी होत आहे. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे बंद पडत असलेल्या नवी मुंबईतील शाखा तसेच नवी मुंबईतील शिंदे गटाचे संपर्क प्रमुख शिरीष पाटील, उपविभाग प्रमुख मयूर ठाकूर, संदीप साळवेंसहित शेकडो शिवसैनिकांनी मातोश्रीवर जाऊन हाती शिवबंधन बांधले. यामुळे शिंदेंची पडझड काही थांबता थांबणे थांबेना हे पाहायला मिळत आहे.